सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुरू आहे. पाच तारखेला मतदान आहे. माझ्यासोबत आहेत निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिदोळे साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार.
कशा पद्धतीनं मतदान असणार आहे, काय सांगाल मला?
आपल्याला माहीतच आहे, सह्याद्री सहकारी साखर कारखाना या कारखान्याचं कार्यक्षेत्र दोन जिल्ह्यामध्ये विखुरलेलं आहे आणि या कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. चोवीस मार्च रोजी स निवडणूक लढविणाऱ्या सत्तर उमेदवारांना चिन्ह वाटप झालेलं आहे आणि त्यानंतरचा टप्पा आता प्रत्यक्षात मतदानाची तारीख पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे. सदर मतदान हे पाच तालुक्यामधील विखुरलेल्या नव्याण्णव मतदान केंद्रावर होणार आहे. त्याच्यामध्ये सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यामध्ये तीन गावात पाच केंद्र आहेत, खटाव तालुक्यामध्ये तीन गावामध्ये पाच केंद्र आहेत, सातारा तालुक्यामध्ये पाच गावात सहा केंद्र आहेत, कोरेगाव तालुक्यामध्ये आठ गावामध्ये पंधरा केंद्रावर हे मतदान होणार आहे आणि सर्वात मोठा कराड तालुक्यामध्ये एकोणपन्नास गावांमध्ये अडुसष्ट मतदान केंद्रांच्या माध्यमातून हे मतदान होणार आहे.
साहेब मला एक सांगा, ज्यावेळी मतदानाची प्रक्रिया चालू होणार आहे त्यावेळेचं रिस्ट्रिक्शन काय असणार आहे सगळ्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना?
राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाच्या मार्फत ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडली जाते आणि महाराष्ट्र सहकारी संस्था निवडणूक नियम दोन हजार चौदानुसार त्याच्यासाठी आचारसंहिताही विहित केलेली आहे. उमेदवारांना प्रचार करण्याची मुदत ही मतदानाला सुरुवात होण्यापूर्वी चोवीस तास अगोदर म्हणजेच सहा पाच तारखेला मतदान असल्यामुळे चार तारखेला सकाळी आठपर्यंत मतदानाची प्रत्यक्ष प्रचाराची वेळ आहे. याचाच अर्थ सभा वगैरे हे तीन तारखेलाच संध्याकाळी संपुष्टात येतील.
किती वाजता तीन तारखेला शेवटचं किती टायमिंग तुम्ही ठेवलेलं आहे?
सभेला हे जे काही सर्वसामान्य सूचना आहेत आणि पोलीस परमिशन आहे त्या अधीन राहून प्रचार करतात.
आता निवडणुकीला पाच वाजेपर्यंत असते, तर तुमचं दहा वाजेपर्यंत आहे का पाचपर्यंतच आहे शेवटचं हे सभा, सांगता सभा काय अजून?
सांगता सभा त्याच्यामध्ये स्पष्ट तरतूद जरी नसली तरी सर्व सर्वसाधारण निवडणूक सार्वजनिक निवडणुकीमध्ये जे सूत्र अवलंबलं जातं त्याप्रमाणे पोलीस विभाग त्यांना सभेसाठी परवानगी देतो आणि त्याच्याप्रमाणे ते सभेचं काम त्यांनी संपुष्टात आणायचं आहे.
हां हां तुम्ही जे मतदान अधिकारी आहेत म्हणजे पोलिंग एजंट आहेत किंवा जे पॅनल्स आहेत त्यांना तुम्ही आवाहन काय कराल, त्यांना तुम्ही काय सांगाल?
उमेदवारांना आम्ही यापूर्वी पण सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्रावर प्रत्येक पॅनलचा किंवा त्या गटाचा एक मतमोजणी प्रतिनिधी त्या ठिकाणी मतदान प्रतिनिधी त्यांना नि नियुक्त करता येणार आहे आणि सदर नियु नियुक्त करणारा मतदान प्रतिनिधी हा मतदार यादीतील असणं आवश्यक आहे.
अच्छा,
म्हणजे मतदान यादीतील बाहेर मतदार यादीच्या बाहेरील कुठल्याही घटकाला ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचा अधिकार नाही आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्यांना परवानगी नसणार आहे.
आता मतदान करताना सभासदांनी कोणती कागदपत्रे येऊन घ्यावीत आयडेंटिटी?
याच्याबाबत ओळखपत्राशिवाय मतदान होणार नाही. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाने चौदा प्रकारचे ओळखीचे ओळखपत्राचे पुरावे असल्याशिवाय, त्यापैकी एक पुरावा असल्याशिवाय आणि त्याची ओळख पटल्याशिवाय मतदान होणार नाही. त्यामुळे सभासदांना आणि मतदारांना आणि उमेदवारांना हे आव्हान आहे की मतदानाला येताना चौदापैकी एक ओळखपत्र आपल्याजवळ असणं आवश्यक आहे, त्याशिवाय मतदान करता येणार नाही. आणि मतदानाला आल्यानंतर ओळखपत्राअभावी पुन्हा जाण्याची किंवा याची तसदी होऊ नये, वेळ लागू नये म्हणून ते चौदाही प्रकारच्या ओळखपत्रामध्ये प्रामुख्याने भारत निवडणूक आयोगाचं ओळखपत्र आहे, आधार आहे, पॅन आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, की जे प्रत्येकाकडं असणं अपेक्षित आहे आणि आहे.
हो, नेहमीप्रमाणे. साहेब, एक महत्त्वाचं म्हणजे काय, ह्यावेळी अ, वयस्कर मतदार जास्त असणार आहे, असं काय क्रायटेरिया आहे का की वय झाल्यानंतर किंवा अ, दुसऱ्याला मतदान नेण्यात त्या मत आणि अधिकार?
वयासाठी थेट अशी काही तरतूद नाही आहे, परंतु अंध आणि अपंग त्या स्वतः मतदाराला स्वतः जाऊन मतदान करण्यामध्ये फिजिकली म्हणजे शारीरिकदृष्ट्या किंवा दृष्टीच्या दृष्टिकोनातून म्हणजे पाहण्याच्या दृष्टिकोनातून काही अडचण असेल तर त्याला सोबती घेण्याची तरतूद आहे आणि तो सोबती अठरा वर्षावरील असला पाहिजे.
हम्म. हम्म. हो,
जो मतदार आहे त्याला तो अधिकार आहे, तो ज्या जो सोबती देईल तो अठरा वर्षाचा असला पाहिजे आणि तो त्याला नॉमिनेट केला पाहिजे, त्याचा अर्ज त्यांनी केला पाहिजे, त्याचं ओळखपत्र त्याच्यासोबत असलं पाहिजे आणि एका अशा सोबत्याला फक्त एकाच मतदारासोबत येता येणार आहे.
जाईल. आता हा झाला अ, निवडणुकीचा अ, संदर्भ. मतमोजणी कधीपासून चालू आहे, किती वाजता सुरू आहे?
पाच तारखेला मतदान संपल्यानंतर शास आपलं वकार महामंडळाच्या गोदामामध्ये आपण मतमोजणी केंद्र उभारलेलं आहे.
हम्म.
त्याच ठिकाणी साहित्य जमा होईल, मतपेट्या जमा होतील आणि त्या सुरक्षा खोलीमध्ये ठेवण्यात येतील.
हम्म.
प्रत्यक्षात मतदान सहा एप्रिलला सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात होईल त्या गोदामामध्ये.
हम्म. ती प्रक्रिया कशी असणार आहे? म्हणजे
त्याच्यामध्ये पन्नास टेबल आपण लावणार आहोत आणि दोन फेऱ्यामध्ये हे मतदान पन्नास प पहिल्या फेरीमध्ये एक ते पन्नास मतदान केंद्रावरील मतपेट्यांमधील मतांची मोजणी होणार आहे.
हम्म.
त्यासाठी त्या पन्नास टेबलवर प्रत्येक टेबलवर एक याप्रमाणे मतमोजणी होणार आहे आणि त्या मतमोजणीच्या वेळेस प्रत्येक पॅनलला एका मतमोजणी प्रतिनिधीची नियुक्ती करता येईल, म्हणजे प्रत्येक टेबलला एका याची नियुक्ती करता येईल, त्याप्रमाणे मतमोजणी होईल.
एक असतो. हां.
प्रथमतः मतमोजणीमध्ये स सर्वांसमक्ष प्रतिनिधीसमोर पेटी उघडली जाईल, सील वगैरे बघून, आणि त्याच्यानंतर सुरुवातीला मतदान प्रक्रियेमध्ये या सर्व मतदार केंद्रावर दहा मतपत्रिका असणार आहे, म्हणजे सहा गटामधील सहा आणि राखीव जागांसाठी महिला, अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्गीय आणि भटक्या जाती, विमुक्त जमाती, विशेष मागास प्रवर्ग ह्या ज्या चार राखीव जागा आहेत त्याच्या चार मतपत्रिका, अशा दहा मतपत्रिकांवर प्रत्येक मतदानाला मतदाराला मत नोंदवता येणार आहे.
हम्म. हम्म. हां. सहा.
आणि या सर्व मतपत्रिकांवर मत नोंदवल्यानंतर ह्या सर्व एकाच पेटीमध्ये त्या मतपत्रिका असणार आहेत.
हो हो.
मतमोजणी दिवशी ह्या मतपत्रिका सुरुवातीच्या उघडल्यानंतर ह्या सॉर्टिंग केलं जाईल. वेगवेगळ्या मतदारसंघाच्या मतपत्रिकांचे गट्टे केले जातील, त्याचं काउंट बघितलं जाईल झालेल्या मतदानाशी आणि त्याच्याशी, आणि त्याच्यानंतर प्रत्यक्षात मतदानाला सुरुवात होईल.
हं. आत्तापर्यंत असा अनुभव आहे की म, साधारणतः अ, मतमोजणीचं फायनल स्वरूप याला दुसऱ्या दिवशी पहाटे वाजले, काही चार पाच वाजले आहेत. ह्यावेळी काय परिस्थिती होईल साधारणतः?
आम्ही नियोजन असं केलेलं आहे, आठ वाजता प्रत्यक्षात मतमोजणी सुरू झाल्यानंतर एक तीन वाजेपर्यंत ही मतमोजणी पूर्ण होण्याचं आमचा नियोजन आहे.
हं. आहे.
त्याच्यामध्ये जर काही व्यत्यय आला नाही, तांत्रिक अडचण आली नाही, तर मला वाटतं तीन, जास्तीत जास्त चार वाजेपर्यंत ही मतमोजणी संपेल, असं तर आम्ही नियोजन केलेलं आहे.
हो हो. आता मतदानाला किती अ, तुमचे कर्मचारी आहेत आणि मतमोजणीला किती आहेत सर्व यंत्रणा?
आता आपण ह्या सर्व होत असणाऱ्या अडुसष्ट गावांमधील मतदान के केंद्र आहेत. अडुसष्ट गावांमध्ये नव्याण्णव मतदान केंद्र आहेत आणि त्या ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्रासाठी आपण आठ लोकांची टीम, म्हणजे मत प्रत्यक्ष मतदान केंद्रामध्ये काम करणाऱ्या, त्याच्यामध्ये केंद्राध्यक्ष आणि सहा मतमोजणी सॉरी मतदान अधिकारी आणि एक त्यांना सहाय्यक, अशा आठ व्यक्तींची टीम असणार आहे.
हं. हां. हं.
त्याचबरोबर त्यांच्या सुरक्षेसाठी दिवसभर म्हणजे मतदानाच्या दिवशी एक पोलीस कॉन्स्टेबल आणि एक महिला पोलीस कॉन्स्टेबलही त्या ठिकाणी तैनात करण्यात येणार आहे.
अच्छा, आणि मतमोजणीसाठी किती कर्मचारी आहेत?
मतमोजणीसाठी पन्नास टेबल असल्यामुळे प्रत्येक टेबलवर एक मतमोजणी पर्यवेक्षक आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी तीन मतदान मतमोजणी सहाय्यक अशा प्रकारे चार लोकांची टीम केलेली आहे प्रत्येक टेबलवर.
हं.
अशा प्रकारे पन्नास टेबलची मिळून एक दोनशे लोक आणि संग माहिती एकत्रीकरणासाठीच्या वेगळ्या आठ टीम अशी साधारणतः अडीचशे ते तीनशे लोकांची आम्ही एकूण नियुक्ती केलेली आहे.
तर हे होते संजय शितोळे साहेब. खरं तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सर्व सभासदांनी पाच तालुक्यातल्या सर्वांनी सहकार्य करावं मतदानासाठी सुद्धा आणि मतमोजणी दिवशी सुद्धा, असं मत मत व्यक्त साहेबांनी केलं. साहेब धन्यवाद.
Thank you. नमस्कार.